त्वरे नेती सुधन्वा मग विचारी चित्ती, कोणास आता स्मरावे अंती, एका श्रीपती वाचोनिया.
एका
श्रीपती वाचोनिया.
सुधन्याला कढईच्या जवळ नेलेलं आहे. सुधन्यानं मनामध्ये विचार केला, आता कुणाची आठव करायचा, कुणाचं स्मरण करायचं, कोण आपल्याला या संकटामध्ये सोडवणार आहे? भगवंत. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका वाचून या.
एका चक्रपाणी वाचून.
भगवंताशिवाय आपल्याला कुणी या संकटातून सोडवणार नाही. म्हणून सुधन्वानं मनामध्ये विचार केला, आता भगवंताचं नामस्मरण करायचं आणि तो भगवंत नामस्मरण केलं की निश्चित धावतो येतो, धावून येतो आणि संकटातून मुक्त करतो. आतापर्यंत अनेक भक्ताच्या हाकेला भगवंत आलेला आहे आणि म्हणून करता सुधन्वानं मनामध्ये विचार केला, भगवंताचं नामस्मरण करायचं.
कृष्णा गोविंदा माधवा अच्युता नारायणा केशवा मुकुंदा श्रीधरा कमलधावा पांडव जन प्रतिपालका.
हो. श्री अनंता
मधुसूदना पद्मनाभा नारायणा पका जनार्दना आनंदघना अविनाशा.
जगया अशा प्रकारे अच्युता केशवा वामना गोविंदा मुरारे, हे जगजीवना, हे भगवंता, आता माझ्यावर संकट आलेले आणि मला या तेलाच्या कढईत टाकल्याशिवाय राजा राहणार नाही का? राजाचा हुकूम आहे आणि त्या हुकमाप्रमाणे राजा वागतो. म्हणून देवा लवकरात लवकर ये आणि या संकटातून मला वाचवा.
जय जय जगत द्वरणा द्रौपदी लज्जा रक्षका पितवसना पंचशर जनका पंचवदना प्रिय अत्यंत होशी तू.
वा. प्रिये अत्यंत होशी हे भगवंता, द्रौपदीनं तुझा धावा केला आणि द्रौपदीला सुद्धा तू धावलास आणि द्रौपदीला संकटातून रक्षण केलं.
तू.
होय, मलमत जनका, हो, मलमताचा जनक आहेस आणि अनेक संकटातून अनेकाला वाचवलंस आणि महादेवाचा प्रेम महादेवाला, महादेव रात्रंदिवस तुमचं भजन करतात, महादेव रात्रंदिवस तुमचं भजन करतात, महादेवाचं मन मोहून टाकतात. असे भगवंत, हे भगवंता लवकरात लवकर या आणि या संकटामधून मला तुम्ही वाचवा.
मधुकैट भारी मुरमर्दना पद्मजनका पद्मलोचना क्षीराब्धिवासा जगन्मोहना धाव त्वरे ये वेळे.
हो, ब्रह्मदेवाचे वडील आहात, शेषशाही समुद्राच्या ठिकाणी तुम्ही पोहणारे आहात. अनेक भक्तावर संकट आले, अनेक भक्ताला संकटातून काढणारे तुम्ही भगवंत आहेत आणि त्याच पद्धतीनं माझ्यावर संकट आलेलं आहे आणि या संकटातून मला मुक्त करा असा तो म्हणत आहे.
समरांगणी देईन प्राण परिहरी नको हे दुर्मरण. दावाग्नीत रक्षिले गोपाल बोधन मद लागोन रक्षितायसा.
हे भगवंता, या संकटामध्ये, या तेलामध्ये मी मरेल. आता उडी टाकावं लागणार आहे, मला आतमध्ये उचलून टाकणार आहे. या संकटामध्ये मला मरण येणार आहे, पण ते मरण चांगलं नाही मला. हे मरण चांगलं आहे का? चांगलं नाही मरण. या मरणानं मला दुर्गतीला जावं लागेल, नरकाला जावं लागेल. आणि गाई आणि गोपाळ वनव्यामध्ये अडकले होते महाराज. वनव्यामध्ये गाई आणि गोपाळ वनव्यामध्ये अडकले होते आणि त्या ठिकाणी जाऊन त्या गायीची आणि गोपाळाची तुम्ही सुटका केलेली आहे. ज्यावेळेस कृष्ण भगवंत गाई चारण्यासाठी गोकुळामध्ये होते आणि त्यावेळेस गाई आणि गोपाळ वनव्यामध्ये अडकले होते, चौकून वनवा लागला होता आणि ते गाई गोपाळ त्या वनव्यातून तुम्ही मुक्त केले आणि त्या पद्धतीनं या आणि या संकटातून मला मुक्त करा.
सेवकी उचलोनी त्वरित सुधन्वा टाकीला कडयात.
हो.
येरू स्मरण तैसेच करीत वैकुंठनाथ काय करी.
हो, सुधन्व्याला सेवकांनी धरलं, धरून कढईमध्ये टाकून दिलेलं आहे महाराज. हो, जसं अगोदर भगवंताचं नामस्मरण करीत होता का आणि टाकीत असताना सुद्धा तसंच भगवंताचं नामस्मरण केलेलं आहे. हो, अच्युता केशवा वामना मनमोहना जगजीवना जगयापका जनार्दना, अशा प्रकारे भगवंताचं नामस्मरण सुधन्याच्या मुखामध्ये आहे.
जैसे स्वजनाचे मानस निर्मळ तैसे तेल झाले शीतळ. त्रिविध ताप क्लेश जाळ नामस्मरणे दूर होती.
हो, जशा पद्धतीने आपले सखे सोयरे असतात आणि त्यांचं आपल्याविषयी मन एकदम निर्मळ असतं महाराज. आपले जे काही नातेवाईक असतात, आपले जे काही जवळचे असतात ना, ते आपल्याविषयी त्यांचं मन निर्मळ असतं, स्वच्छ असतं. आणि त्या न्यायाप्रमाणे सुधन्व्याला कढईमध्ये टाकल्यानंतर निर्मळपणे तेल होतं महाराज, शुद्ध तेल होतं, तापलेलं होतं आणि आतमध्ये टाकल्याबरोबर कडक अशा प्रकारचं होतं. टाकल्याबरोबर शीतळ झालं महाराज. कसं झालं? शीतळ झालं, एकदम थंड झालं. अशा प्रकारे सुधन्व्याच्या मुखामध्ये देवाचं नामस्मरण होतं. नामाच्या चिंतने 12 वाटा
पळती विघ्ने.
हो, नामस्मरण आहे महाराज सुधन्व्याच्या तोंडामध्ये, म्हणून तापलेलं तेल सुद्धा शीतळ झालं. असा प्रभाव नामस्मरणाचा आहे. अशा प्रकारे
जैसे सलिली कमल टवटवीत तैसा कडे माझी बैसला निवान. सहस्रनामे अनुक्रमे पडत भगवंताची स्वानंदे.
भगवंताची स्वानंदे. जशा पद्धतीनं पाण्यामध्ये कमळाचं फुल टवटवीत राहतं, इतर पीक राहत नाही महाराज पाण्यामध्ये टवटवीत. आता अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी झाली, कोणतं पीक टवटवीत आहे पाण्यामध्ये आहे का?
नाही.
एकतरी पीक टवटवीत. हो, सगळे पीक आपण यूट्यूबला बघतो, टीव्हीला बघतो, एकही पीक टवटवीत नाही महाराज. पाणी झालं, सगळ्या पिकामध्ये पाणी झालं, पण जसं कमळाचं फुल किती दिवस पाण्यामध्ये राहू द्या महाराज, ते टवटवीत असतं. आणि त्या पद्धतीनं सुधन्वा कमळाच्या फुलासारखा ते तापलेल्या तेलामध्ये टवटवीत आहे महाराज. कशामुळे टवटवीत आहे? भगवंताचं नामस्मरण मुखामध्ये आहे आणि त्याच्यामुळं भगवंत धावून आले आणि तापलेलं तेल थंड केलं. असा नामस्मरणाचा चमत्कार किंवा महिमा आहे. तुझ्या नामाचा महिमा
तूच न कळे मेघश्यामा.
अशा पद्धतीनं त्या नामस्मरणानं केलेलं आहे.